नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता कमी झालेली आहे, तरी देखील स्थानिक स्वरूपाचं वातावरण थोडं पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये निर्माण होत आहे. त्यामुळे रात्री देखील काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. परंतु आता मुख्य केंद्र जे आहे ते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड या काही राज्यांवर केंद्रित झालं आहे. शिवाय थोडं दक्षिणी राज्यांमध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातली मेघगर्जना कमी झाली आहे. पावसाचं प्रमाण थोडं मध्य प्रदेशकडे सरकलं आहे. त्यामुळे जे पावसाचं टेन्शन सर्व शेतकऱ्यांना आलेलं होतं ते बऱ्यापैकी निवळलं आहे, पण याचा अर्थ पाऊस उघडला आहे असा नाही. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन ठिकठिकाणी विरळ स्वरूपात पाऊस होत राहणार आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा 17 तारखेचा अंदाज जर घेतला तर 16 आणि 17 तारखेला तसं विशेष काही बदल झालेला नाही. मात्र 17 तारीख ही तशी मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होण्याची तारीख आहे, परंतु 2-3 दिवस अगोदरच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला होता आणि त्यामुळे पुढील प्रवास संथ गतीने होण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यामध्ये जो पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याचा साप्ताहिक हा अंदाज आहे. जर आपण नंदुरबार, धुळे आणि नाशिक हा विभाग जर सोडला तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि साताऱ्यामध्ये सरासरी एवढा पाऊस झाला आहे. तर त्यापाठोपाठ जळगाव आणि गोंदियामध्ये सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस झाला आहे. तर सरासरी ओलांडून म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा रायगड, पुणे, अहिल्यानगर सहित सर्व उर्वरित जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. आपण जर 1 जूनपासून 17 सप्टेंबरपर्यंत एकत्रित अंदाज बघितला तर अजून देखील सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची घट दाखवली जाते. सोलापूरमधली घट बऱ्यापैकी कमी झाली आहे. मात्र जे सोलापूरमध्ये देखील पश्चिमी काही भाग आहेत या ठिकाणी देखील थोडं शेतकऱ्यांची तक्रार आहे. अजून धुळे जिल्ह्यामध्ये अजून शेतकऱ्यांची तक्रार आहे की पाऊस कमी झाला आहे.
या आठवड्यामध्ये अजून पाऊस होणार आहे स्थानिक वातावरणाचा. आता तसा पाहिलं तर चांगल्या पावसाचा हा शेवटचा आठवडा आहे. यानंतर होणारे पाऊस हे बेभरवशाचे आणि येणाऱ्या वादळावर अवलंबून असणार. ज्या भागातून ते वादळ जाईल त्याच भागात तीव्रता राहील, उर्वरित भागात पावसाचा प्रभाव राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात अजून पाऊस होणार आहेत, म्हणजे उरलेला संपूर्ण सप्टेंबर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. परंतु या आठवड्यात म्हणजे 25 तारखेपर्यंत थोडा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या भागात पाऊस झालेला नाही त्या भागात पावसाचा अंदाज आहे आणि हे सर्व भाग हे पर्जन्य छायेच्या प्रदेशातले असल्यामुळे या ठिकाणी पुढील वातावरण प्रभावी असणार आहे. आपण बघतो की उद्या उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. तसंच स्थानिक वातावरण चांगलं असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची नोंद होईल. थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पाऊस वाढण्याची शक्यता 19 तारखेला. मराठवाड्यावर पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता 20 तारखेला आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पाऊस वाढेल 21ला, मात्र त्यावेळेस इतर जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण पोषक तयार झाल्यास पाऊस होईल. मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं वातावरण 22 तारखेला असणार आहे. 23 तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाचे वातावरण राहील, परंतु पूर्व विदर्भातून पाऊस उघडायला सुरुवात होईल. 24ला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ पावसाचं प्रमाण खूप कमी होणार आहे. दक्षिण मराठवाड्यात थोडं प्रमाण राहील आणि कोकणातलाही पाऊस बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र 25 तारखेला पुन्हा विदर्भ मराठवाड्यात पाऊस वाढतोय, कारण मला अनेक जिल्ह्यांमधून फोन आहेत की सर पाऊस कधी थांबणार, आणि खास करून नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यात शेतकरी पण पावसाला कंटाळले आहेत. आणि आपण बघतो की पावसाचं प्रमाण 25-26ला कमी होईल असं वाटत असताना विदर्भ मराठवाड्यामध्ये पुन्हा पावसाचं प्रमाण 25लाही आणि 26लाही वाढण्याची शक्यता आहे. 27 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व बाबींचा विचार करता मान्सूनचा परतीचा प्रवासामध्ये GFS मॉडेलने दाखवलेल्या अंदाजानुसार तरी भरपूर अडथळे आहेत. त्यामुळे इतक्या सहज मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं वाटत नाही. यापूर्वी मात्र मान्सूनचा प्रवास जलद गतीने होईल असं वाटत होतं, परंतु आज मात्र आपल्याला मध्य भारतावर असलेला पावसाचं वातावरण बघता आणि येणाऱ्या संभाव्य वादळी परिस्थितीचा विचार करता मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला खूप अडथळे आहेत. हा 3 ऑक्टोबरपर्यंतचा एकत्रित अंदाज आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या अंदाजामध्ये काही निरीक्षणं आहेत. या भागामध्ये मोठं वादळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आता ते नेमकी या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये कधी तयार होईल हे बघावं लागेल. शिवाय आपण जर बघितलं तर हा जो पट्टा आहे महाराष्ट्राचा, म्हणजे यामध्ये साधारणपणे पूर्व मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र या पट्ट्यातून आणि थोडं सोलापूरच्या उत्तरेला, लातूर धाराशिवच्या उत्तरेला, बीड, अहिल्यानगर किंवा लातूर, नांदेड, यवतमाळ, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व भागातून हा पाऊस अजूनही तीव्र राहण्याची शक्यता आहे. उद्या 18 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची तीव्रता राहील. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी असणार आहे. 19ला मात्र पूर्व विदर्भाचा थोडा भाग सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. 20 तारखेला पूर्व विदर्भाकडून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना उघडीप मिळण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. 21 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी होईल. हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आहे, मराठवाड्यातही असणार आहे. 22 तारखेला विशेष जोर नाही, थोडा दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेला मात्र महाराष्ट्रात म्हणजे विदर्भात पाऊस कमी आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्रात सहित जोरदार पावसाचा अंदाज आहे. कारण एक स्थानिक एक कमी दाबाचं क्षेत्र त्यावेळेस सरकणार आहे. या कमी दाबाचा प्रभाव थोडा दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात 24लाही असणार आहे. 25पासून मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होतोय, तसा 24पासूनच तो कमी होतोय. आत्ताच्या अंदाजानुसार 26 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे, मात्र विदर्भाकडून पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते, कारण एक नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. 27लाही विदर्भ, पूर्व मराठवाड्यात पावसाचा अंदाज पुन्हा सुरू होतोय आणि एक चक्राकार स्थिती मध्य बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे, जी यापूर्वी उत्तर बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता होती. 28 तारखेपासून या नवीन प्रणालीचा प्रभाव मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात सुरू होणार आहे. त्यामुळे जे जिल्हे नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया पावसाची उघडीप मागतायत त्यांना उघडीप थोड्या काळ जरी मिळाली तरी पुन्हा एकदा वादळी परिस्थिती असणार आहे लातूर, सोलापूरपर्यंत. 29ला हे क्षेत्र मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, विदर्भ असं तीव्र स्वरूपात असणार आहे. त्यामुळे विदर्भात मोठे पाऊस होतील. 30 तारखेला हे पहिली कमी दाबाची सिस्टम मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी करून जाईल. विदर्भाचा पश्चिमी भाग, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात अतिवृष्टी अटळ आहे 30 तारखेला. परंतु मी सांगितलेले आहे, अंदाज सारखे बदलत आहेत. आज जरी हा अंदाज असला तरी उद्याचा अंदाज पुन्हा बदलू शकतो, त्यामुळे अपडेट दररोज पहा. 1 ऑक्टोबरला ही सिस्टम मोठ्या प्रमाणात गुजरातवर परिणाम करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातला पाऊस मात्र उघडेल. 26 तारखेपर्यंत होणारा पाऊस हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस देणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर, जालना या भागापर्यंत, नाशिकपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. मात्र 27 तारखेपासून 1 तारखेपर्यंत या टप्प्यात मात्र पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. उद्या सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचा प्रभाव असेल. यामध्ये सातारा, सांगली, पुणे, पालघर, मुंबईचा पूर्व भाग, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस असणार आहे. आणि या म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागात पाऊस असल्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशात हा पाऊस आहे असा मी समजतो आणि याचा थोडा प्रभाव रात्री उशिरा मराठवाड्यावर पडण्याची शक्यता आहे. थोडा विदर्भापर्यंत हे रात्री उशिरा जाऊ शकतं. त्याच पद्धतीचं वातावरण 19लाही असणार आहे. वातावरणाचा तोच पॅटर्न 20लाही असणार आहे. 21 तारखेला तुलनेत पाऊस कमी असेल. 22 तारखेलाही पहिल्या 2-3 दिवसाचा पॅटर्न कंटिन्यू राहणार आहे. पर्जन्य छायेचा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरचा पाऊस, मराठवाड्याकडे रात्री उशिरा पाऊस हे वातावरण राहणार आहे. 23 तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांपासून अगदी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. जरा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पाऊस उघडू शकतो, परंतु मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचा अंदाज कायम आहे. 25 तारखेला मराठवाड्याचाही काही भाग पाऊस उघडणार आहे, परंतु थोडं मध्य महाराष्ट्र, नाशिकपर्यंत आणि मग पश्चिम महाराष्ट्रापर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. 26ला कोकणासहित सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरचा पाऊस उघडणार आहे, मात्र विदर्भाकडून पावसाचं वातावरण सुरू होईल. 27लाही कोकणातील पाऊस, मराठवाड्यातील पाऊस, मध्य महाराष्ट्रातील पाऊस, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस उघडेल.
मात्र मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हलकं वातावरण 27ला असू शकतं. थोडं नवीन वातावरण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात 28ला राहील, परंतु सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, कोकणात, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा पाऊस कमी असेल. विदर्भातून एक चक्राकार स्थिती जात असल्यामुळे विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण 29ला वाढेल. 30 तारखेला पहाटे विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात या चक्राकार स्थितीचा प्रभाव पडण्याची शक्यता सध्या तरी दाखवली जाते. त्यामुळे या चक्राकार स्थितीचा प्रभाव किती या भागात पडतोय, कारण या भागात पाऊस काही ठिकाणी कमी आहे, तर ती कसर यदा कदाचित ही वादळी परिस्थिती काढेल असं प्राथमिकदृष्ट्या दिसते. आणि 1 तारखेपर्यंत हे वातावरण साधारण राहील आणि 1 तारखेनंतरच म्हणजे 1 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडण्याची शक्यता आहे. परंतु हे वातावरण राजस्थानपर्यंत पोहोचत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये किती अडथळे निर्माण होऊ शकतात हे मात्र बघायचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.